नमो नमः. आजचा श्लोक आहे माणसाचा स्वभाव बदलत नाही याविषयीचा. यः स्वभावो हि यस्यास्ति स नित्यं दुरतिक्रमः, श्वा यदि क्रियते राजा तत्किं नाश्नात्युपाहनम. बघा, याचा अर्थ आहे ज्याचा जो स्वभाव असतो तो तसाच कायम राहत असतो, त्या स्वभावात बदल होत नाही. जरी एखाद्या कुत्र्याला राजा बनवलं तरीसुद्धा तो चप्पल चाटण्याचा स्वभाव जाईल का? अर्थात त्याचा स्वभाव जाणार नाही. याविषयीची मला एक कहाणी आठवते बघा. एक मांजरी होती आणि मांजरीच्या आसपास एक सुंदर असा तरुण राहत होता आणि त्या मांजरीचं सहज त्याच्यावर रोज लक्ष जायचं आणि तिला असं वाटायचं की आपण याच्याबरोबर लग्न करावं. पण आता स्त्री झाल्याशिवाय तर लग्न करता येत नव्हतं, म्हणून तिनं काय केली, हा पती मिळावा म्हणून देवाकडे तपस्या करण्यासाठी बसली, देवाची तपस्या केली आणि स्त्रीचं रूप मिळावं म्हणून. तेव्हा देव प्रसन्न झाले आणि देव म्हणाले की काय पाहिजे, तर ती म्हणाली काही नको, मला फक्त एक सुंदर असं स्त्रीचं रूप द्या. तेव्हा देवानं तथास्तु म्हणलं आणि स्त्रीचं रूप देऊन टाकलं आणि त्या तरुणाचं प्रेम बरोबर त्या तरुणीवर झालं आणि ते त्याने लग्न केलं आणि घरी घेऊन गेला. जेव्हा घरी घेऊन गेले, मस्त गप्पा गोष्टी मारत बसले होते, पण देवाला उत्सुकता वाटली, आपण स्त्रीचं रूप मांजरीचं स्त्रीच्या रूपात तर रूपांतर केलेलं आहे, पण तिचा स्वभाव गेला असेल की नाही पाहावं याची उत्सुकता होती. म्हणून देव काय केलं, दोघं गप्पा मारत बसले असताना एक उंदीर सोडला दोघांच्यामध्ये आणि उंदराला पाहताच त्या सुंदर अशा रूपवान स्त्रीचं, आधीच ती मुळात मांजरी होती ना, त्यामुळे स्वभावात बदल काही झाला नाही, तिनं एकदम झडप घातली आणि त्या उंदराला खाण्यासाठी पकडली. तेव्हा त्या देवाला खूप राग आला, अरे म्हणजे एवढं मी स्त्रीचं रूप दिलं होतं सुंदर आणि हिनं मूळ स्वभावावरच गेली, म्हणून देवानं लागलीच तिला मांजरी परत मांजरी केलं. म्हणून स्वभावाला औषध नसते. मांजरी ही तिनं ते स्वतःचं रूप तिनं दाखवून दिली. म्हणतात ना स्वभावाला औषध नाही म्हणतात, हेच खरे आहे. जर तुम्हाला हा श्लोक आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.